नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. भगवान विश्वकर्मा यांच्या जयंती निमित्ताने समाज बांधवांनी त्यांच्या स्मारकाला केले पुष्पहार अर्पण. भगवान विश्वकर्मा यांच्या जयंती दिनानिमित्ताने धुळे शहरातील मालेगाव रोडवरील विश्वकर्मा भवन येथे आज विविध सामाजिक व धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान कार्यक्रमाच्या प्रथमतः भगवान विश्वकर्मा यांच्या स्मारकास समाजातील ज्येष्ठ मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांसह समाजासाठी विशेष उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. दरम्यान आजच्या या कार्यक्रमासाठी विश्वकर्मा समन्वयक समितीचे प्रदेशाध्यक्ष विद्यानंद मानकरसह विश्वकर्मा सेना अध्यक्ष बाळासाहेब पांचाळ, ए बी वाघ, भटू बागुल, चंद्रकांत शेलार, दीपक शेलार यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने यावेळी आज उपस्थित होते.
जय विश्वकर्मा. आमच्या आज सुतार समाज सेवा मंडळातर्फे प्रभू विश्वकर्मा पूजन दिन साजरा करण्यात आला. आजचा हा कार्यक्रम सालाबादप्रमाणे दरवर्षी या विश्वकर्मा भुवनमध्ये राबवण्यात येतो. या भुवनमध्ये समाजातील जे विश्वकर्मी बांधव आहेत, जे कारागिरी व्यवसाय करतात, जे तांत्रिक व्यवसाय करतात, ते भगवान आराध्य दैवाचे दैवाचं या या ठिकाणी दर्शन घेतात व आशीर्वाद मागतात. आजच्या कार्यक्रमाला समाजातील सर्व घटक उपस्थित, महिला भगिनी, जे पुरुष मंडळी सगळे उपस्थित होते. तसेच पुण्याहून खास करून विद्यानंदी मानकर व त्यांची टीम या ठिकाणी आलेली होती. तसेच आजचा पण आपले भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय प मोदीजी यांचा वाढदिवस देखील आहे. हा वाढदिवस प पंधरवाड्याच्या स्वरूपात मनवला जातो आहे. हा पंधरा आपलं सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोंबर हा पंधरवाडा जो आहे मोदीजींचा स्वच्छता अभियान म्हणून राबवण्यात येणार आहे. त्या ठिकाणी जे जे समाज घटकांशी सगळ्यांना जोडण्याचा प्रयत्न या माध्यमातून होत आहे. त्यानिमित्ताने आमच्याकडे मोहाडी मंडळाचे सर्व भाजप पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि हा कार्यक्रम या ठिकाणी स संपला असं मी या ठिकाणी जाहीर करतो. जय विश्वकर्मा.